गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर सकाळी लवकरच उठले होते आणि पहिल्यांदा सगळं आंघोळ वगैरे झाली. त्याच्यानंतर मग मी आता डाळ टाकलेली आहे शिजायला. त्यामध्ये ना हळद टाकली, थोडीशी तेल टाकलं आणि थोडासा सोडा टाकला, जेणेकरून डाळ आपली लवकर शिजावी म्हणून. आणि छान असं मिक्स करून घेतलं ते आणि कुकरच्या आहे ना 5-6 शिट्ट्या करून घेतल्या मी. तर इथे ना छान अशी मऊसूद डाळ आपली शिजलेली आहे आणि तिला लगेच मी स्मॅशरने स्मॅश करून घेतली, कारण माझ्याकडे ना पुरणाची चाळण नव्हती. परत मग आयडिया केली की स्मॅशरने स्मॅश केल्यानंतर त्यात गूळ वगैरे टाकला आणि चांगलं पुरण आहे ना परतून घेतलं मी. आणि इथे ना नंतर ही चाळण जी होती ना माझी पिठाची, तर त्याच पिठाच्या चाळणीने ना वाटून घेतलं पुरण. तर खूप छान असं बारीक झालं त्या चाळणीने पण पुरण. पण म्हणलं गरम असल्यानंतर त्याला काहीतरी होईल, पण नाही काही झालं तसं, लगेच वाटून घेतलं. तर ना माझं पुरण चांगलं वाटून झालेलं आहे. तर इथे ना भात करून ठेवला आहे, त्या ग्लासामध्ये गुळवणी करून ठेवले मी. इथं आता बॉबी तळण्यासाठी किंवा पापड्या कुरवड्या तळण्यासाठी तेल तापायला ठेवले, पीठ भिजवत ठेवले आणि येळवण्याची आमटी झालेली माझी. भज्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे मी भज्याला आणि भिजवून ठेवले. आणि इकडे नंतर मग माझा सगळा स्वयंपाक झाला, भजी झाले, पापड तळून झाले, कुरवडी तळून झाली, येळवण्याची आमटी पण झालेली आहे माझी. आमच्या इकडे येळवण्याची आमटी म्हणतात, तर ती पण झालेली आहे. तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते मी सगळ्या क्लिप्स, कारण सकाळ सकाळी लवकर आवरायचं होतं, फौजींची ड्युटी पण होती. आणि त्यांना पहिल्यांदा सगळ्यात नैवेद्य करून घेतले मी देवाला आणि तुळशीला, देवाला. आणि त्याचबरोबर आपण ती पूजा मांडली तर तिथं नैवेद्य सगळे करून घेतले मी. नैवेद्य झाले की पोळ्या पण करून घेतल्या मी. आणि आधी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला सगळ्या, आणि त्याच्यानंतर मग फौजींना ताट वगैरे करून दिलं जेवायला मी. आणि हर्षू इशू दोघं पण जेवले. त्याच्यानंतर मग मी आवरलं वगैरे माझं. आमच्या इकडे ना उपवास असतो, म्हणजे ओसल्यानंतरच जेवण करते, तर उपवास होता माझा. मग मी आधी आहे ना सगळं आवरून घेतलं, साडी वगैरे घातली आणि त्याच्यानंतर देवाला ओवसलं इथं विठ्ठल रुक्मिणीला, आणि त्याचबरोबर बाहेर तुळशीला पण ओवसलं आणि त्याच्यानंतर मग इशूला पण ओवसलं मी. आणि अशी छोटीशी संक्रांतीचं सेलिब्रेशन आम्ही केलं घरच्या घरी, कारण इथे ना दिल्लीमध्ये दुसरे तर कोण नव्हते मराठी, मी एकटीच होती. त्याच्यामुळं मग एकटीच घरच्या घरी संक्रांतीचं सेलिब्रेशन केलं. तर आता बोरन्हाणाचं करणार आहे, हर्षूचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू म्हटलं दुसऱ्या राज्यातील आहेत इथं राहायला, त्यांच्यासोबतच करावं म्हटलं हळदी कुंकू. तर ते पण व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका. तर असं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे मी. आणि हा पण व्हिडिओ कसा वाटतोय ना तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
साजरा करत असते, जेणेकरून मुलांना पण माहिती होईल त्या सणांची म्हणून. तर इशीला हे सगळं म्हणजे कळायला लागल्यापासून पहिल्यांदाच ही संक्रांत होती. तर मग तिला मी सगळं सांगत होते की कसं करायचं कसं नाही ते. तर हे ववसायचं वगैरे झालं, त्याच्यानंतर मी छान असा उखाणा पण पुढे घेतलेला आहे. तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा.
तिळगुळाच्या गोडीने दृढ होते प्रेमाचं नातं, तिळगुळाच्या गोडीने दृढ होतं प्रेमाचं नातं. हनुमान पाटलांचं नाव घेते, आज आहे मकर संक्रांत.